भारतानं नुकतीच अग्नी 4 आणि अग्नी 5 या क्षेपणास्त्रांची यशस्वी चाचणी केली. त्यामुळे भारत लांब पल्ल्याच्या क्षेपणास्त्रधारी देशांच्या पंक्तीत बसला आहे. मात्र भारताच्या याच यशामुळे बिथरलेल्या चीननं आगपाखड करत भारताच्या क्षेपणास्त्र कार्यक्रमावर टीका केली आहे. त्याच अनुषंगानं संरक्षण सिद्धतेविषयीचं भारताचं धोरण आणि दक्षिण आशियातील सद्यस्थिती याविषयी विवेचन करण्यासाठी संरक्षण क्षेत्राचे अभ्यासक संकेत कुलकर्णी आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार, 9:30च्या बातम्यांमध्ये आपलं खूप खूप स्वागत.
नमस्कार. Thank you so much.
भारतानं आता नुकतीच अग्नी 4 आणि 5ची जी चाचणी यशस्वी केलेली आहे, त्या पार्श्वभूमीवर भारताची संरक्षण सिद्धतेच्या दृष्टीनं काय महत्त्व सांगू शकाल?
सर्वात आधी तुम्हाला आणि तुमच्या सगळ्या श्रोत्यांना आभारी मानतो की मला बोलवलं या कार्यक्रमासाठी आणि मला वाटतं की खूप महत्त्वाचं विषय आहे हे. अग्नी 5 मिसाईल टेस्टचं जे फायनल ट्रायल्स झालेले आहेत आणि त्यांचं सक्सेसफुल ट्रायल झालेले आहेत आणि खूपच लवकर त्याचं इंडक्शन स्ट्रॅटेजिक फोर्सेस कमांडमध्ये होणार आहे. एक खूप मेजर अचीवमेंट आहे भारतासाठी, कारण एवढ्या वर्ष आपल्याकडे 5000 किलोमीटर दुरीने फायर करणारी कुठलीच मिसाईल नव्हती भारताच्या मिसाईल आर्सेनलमध्ये, पण आता आपण ती केपेबिलिटी आपण त्यांना अचीव्ह केलेली आहे. ते पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट काय की भारताच्या जर का नेबरहुडला जर का तुम्ही बघाल अवतीभोवती, तर भारताचे दोन मेजर टार्गेट्स आहेत, दोन मेजर एनिमीज आहेत. ते दोन देश म्हणजे पाकिस्तान आणि चायना. आणि पाकिस्तानला तर आपण भरपूर म्हणजे खूप टू अ लार्ज एक्सटेंट आपण कव्हर केलेले आहेत आपल्या मिसाईल्सने, पण कुठे ना कुठेतरी एवढे वर्ष ते एक गॅप होती की चायनाला आपण कुठे ना कुठेतरी काउंटर करू शकत नव्हतो. अग्नी 5च्या सक्सेसफुल टेस्टमुळे ती जी एक भारत आणि चीनमध्ये जी एक मिलिटरी गॅप होती किंवा जे न्यूक्लिअर किंवा मिसाईल केपेबिलिटीमधली जी गॅप होती, that has been taken care of. So Agni 5 is a very successful missile launch for us. आणि ह्याचं वैशिष्ट्य असं आहे की ह्या मिसाईलचं बेसिकली वैशिष्ट्य असं आहे की तुम्ही चायनाच्या जे उत्तर भागातले जे शहर आहेत, जे मेन शहर आहेत बेजिंग किंवा ईस्टर्न साईडचे जे शांघाई, असे जे मोठे मोठे शहर आहेत, युनान, त्यासारखे शहरांनाही तुम्ही म्हणजे टार्गेट करू शकता. कुठे ना कुठेतरी आपली न्यूक्लिअर डेटरंट केपेबिलिटीला एक मेजर बूस्ट मिळालेला आहे.
बरोबर. मग आपण आत्ता सध्या संरक्षण सिद्धतेत जे दबदबा असलेले देश आहेत त्यांच्या तुलनेत भारताची सद्यस्थितीविषयी काय सांगाल? म्हणजे आता आपण कुठपर्यंत आहोत?
सी, फर्स्ट ऑफ ऑल मला ॲज मी ह्या डिफेन्स सेक्टरला मागच्या 6-7 वर्षापासून बघतोय, मला कुठे ना कुठेतरी वाटतं की आपण दुसऱ्या देशांची तुलना करण्यापेक्षा आपण हे गोष्ट समजून घेतलं पाहिजे की आपली राष्ट्रीय सुरक्षेला कुठले मेजर चॅलेंजेस आहे आणि आपली weapon systems is it इनफ की आपण त्या नॅशनल सेक्युरिटी चॅलेंजेसला काउंटर करू शकतो. दुसऱ्या देशांबरोबर तुलना करण्यात काही अर्थ नाही, कारण आपण आपली नॅशनल सेक्युरिटी प्रायोरिटीजला सॅटिस्फाय करतोय की नाही ते बघितलं पाहिजे. आणि मला वाटतंय की with the successful trials of Agni 5 आपण त्या कुठे ना कुठेतरी आपल्या नॅशनल सेक्युरिटी ऑब्जेक्टिव्हला खूप टू अ लार्ज एक्सटेंट आपण काय म्हणतात की बळ दिलेलं आहे.
बळ दिलेलं आहे. ओके, पण या चाचण्यांनंतर चीननं लागलीच म्हटलेलं आहे की भारत अण्वस्त्रखोर झाला आहे किंवा त्यांनी आंतरराष्ट्रीय म्हणजे संयुक्त राष्ट्रांच्या कराराचं उल्लंघन केलेलं आहे. मग अशी आगपाखड करण्यामागची काय कारणं असतील?
मला खरंच म्हणजे एकदम हास्यास्पद वाटतं जेव्हा चीन असं म्हणतं की भारत कुठे ना कुठेतरी इंटरनॅशनल ट्रीटी ऑब्लिगेशन्सला आपण व्हायलेट करत आहोत. बेसिकली मला वाटतं की चीनकडे ती नैतिक अधिकार नाही आहे कुठे ना कुठेतरी आपल्याला भारताला असे बोलायचा, कारण ह्याच्या आधी चीन आणि पाकिस्तानने पण खूप इंटरनॅशनल ट्रीटीजला त्यांनी व्हायलेट केलेलं आहे.
बोलायचा.
पाकिस्तान एक नॉन प्रोलिफरेशन ट्रीटीला सिग्नेटरी नसून सुद्धा त्यांना चायनाने भरपूर न्यूक्लिअर आणि मिसाईल टेक्नॉलॉजी ट्रान्सफर केलेलं आहे, which व्हायलेट्स खूप quite a few international treaty obligations. आणि कुठे ना कुठेतरी चायनाचं ह्या क्रिटिसिझम मधनं दिसून येत आहे की अग्नी 5च्या मुळे चायना घाबरलेलं आहे. चायना डेफिनेटली कुठे ना कुठेतरी एवढे दिवस होतं की India was not a threat, now China हे रिअलाइज केलंय की आपण कुठे ना कुठेतरी आता भारत सक्षम होतोय आणि भारत बरोबर जर काही युद्ध होण्याची शक्यता झाली तर ह्या मिसाईलचा वापर करू जाऊ शकतो.
सक्षम होतोय अधिक त्याच्यात.
ती कुठे ना कुठेतरी त्यांना ते काय म्हणतात की भीती निर्माण झालेली आहे.
थोडीशी भीती निर्माण झालेली आहे. बरोबर. पण यासोबत आता तुम्ही म्हणालात की ऑलरेडी ते पाकिस्तानला मदत करत आहेतच, पण आणि त्यांनी पुन्हा आता एक इशारा दिलेला आहे की क्षेपणास्त्र निर्मितीमध्ये ते पाकिस्तानला मदत करतील, सहकार्य करतील. तर याकडे आपण कसं पाहू या सध्याच्या पार्श्वभूमीवर?
नेक्स्ट 5 वर्ष खूप अतिशय म्हणजे मला वाटतं की इंटरेस्टिंग आहे साऊथ एशिया नेबरहुडसाठी. चायना आणि पाकिस्तान खूप जवळ येत आहे. बेसिकली चायनाला गल्फ आणि मिडल ईस्टवरनं जितकं जे तेल आहे ते तेलची सप्लाय ते पाकिस्तानवरनं त्यांना कुठे ना कुठेतरी ते डायव्हर्ट करायचं आहे आपल्या सब रिजन्समध्ये, म्हणजे झिंजियांग किंवा युनान.
समुद्री मार्गे
त्यांना समुद्री काय म्हणतात त्यांना रूट मार्गाला त्यांना अवॉइड करायचं आहे.
मार्गातून.
त्यामुळे ते पाकिस्तानवरनं ते तेल ते ट्रान्सपोर्ट करतील टू चायना आणि डिफरंट रिजन्स ऑफ चायना. आणि त्यासाठी त्यांना चायना आणि पाकिस्तान ह्या दोन्ही देशांमध्ये घनिष्ठ संबंध असण्याची गरज आहे. त्यामुळे हे आहे की पाकिस्तानला ते डेफिनेटली मिलिटरी एड खूप वाढवून देणार आहेत ऑलरेडी. आणि मला तुम्ही जेव्हा हे प्रश्न विचारताय की मला खूप सरप्राइझिंग वाटत नाही, कारण मागच्या 20-25 वर्षापासून चायना आणि पाकिस्तानमध्ये घनिष्ठ सुरक्षा संबंध ऑलरेडी आहेतच. चायनाने 34 M11 missiles transfer केले होते पाकिस्तानला. चायना पाकिस्तानमध्ये 6 न्यूक्लिअर पॉवर प्लांट्स बांधत आहे. तर डेफिनेटली कुठे ना कुठेतरी ते मिलिटरी कोऑपरेशन ऑलरेडी चालूच आहे आणि नेक्स्ट 5 ते 10 वर्षामध्ये अजून ते म्हणजे आणखीन जास्तच त्याची इंटेन्सिटी वाढणार आहे मिलिटरी कोऑपरेशनची.
आणखीन जास्त दृढ होण्याचे संबंध.
तर भारताने नक्कीच त्या गोष्टींना खूप अतिशय व्यवस्थित आणि खूप स्ट्रॉंगली आपण त्याला मॉनिटर केलं पाहिजे असं मला वाटतं.
त्याकडे बरोबर. या चाचण्यांमुळे दक्षिण आशियाई क्षेत्राच्या स्थैर्याला बाधा पोहोचते असा आरोप चीननं केलेला आहे. पण आपण आपल्या पंतप्रधानांनी सांगितलेलं की हे आपण जे काही चाचण्या केलेल्या आहेत त्या कुठल्याही देशाविरुद्ध नाही आहेत असा खुलासा आपण केलेला आहे.
करेक्ट.
तर आंतरराष्ट्रीय समुदायासमोर भारत आपली ही भूमिका मांडण्यात कुठेतरी यशस्वी ठरतोय असं वाटतंय का?
मला तर वाटतं की ह्या बेसिकली काय आहे की इंटरनॅशनल रिलेशन्समध्ये कुठे ना कुठेतरी म्युच्युअली अशोर्ड डिस्ट्रक्शन म्हणून एक कॉन्सेप्ट आहे की बेसिकली दोन्ही देशांकडे जर का न्यूक्लिअर वेपन्स असले तर दोन्ही देश एक दुसऱ्यांवर न्यूक्लिअर वेपन्सने हमला करण्याची प्रॉबेबिलिटी कमी होते, कारण दोघांना माहिती आहे की कुठे ना कुठेतरी न्यूक्लिअर युद्ध झालं आणि दोन्ही देशांकडे न्यूक्लिअर केपेबिलिटीज आहेत, तर basically nuclear weapons can also lead to greater peace and stability in the region.
एकमेकांच्या क्षमता दोघांनाही माहिती.
आणि हे थोडं कॉन्ट्रोवर्शियल कॉन्सेप्ट आहे, पण in fact it is a well tested proved fact की US आणि रशियामध्ये पण जे युद्ध झाले नाही त्याच्या मागे आहे की तुमच्याकडे न्यूक्लिअर वेपन्स असले तर कुठे ना कुठेतरी तुम्ही रिस्पॉन्सिबली वागण्याचा प्रयत्न होतं.
हा, मी आता विचारणारच होते.
आता बघा, रशिया आणि US मध्ये कधी युद्ध झालेच नाही, कारण दोन्ही देशांकडे 13,000 किलोमीटर च्या रेंजचे मिसाईल्स आहेत. तर मला वाटतं की it will add to regional peace and stability in South Asia. आणि as far as your Prime Minister's statement is concerned, मला वाटतं की त्यांनी खूप क्लिअरली सांगितले की आम्ही कुठल्याही देशावर हे टार्गेट करत नाही आहोत. हे आमच्या भारत हे it is not an offensive weapon. आपण वेपन दोन तराचे असतात की एक तुम्ही ऑफेन्सिव्हली वापरा आणि दुसरं असतं की न्यूक्लिअर वेपन्स एक पॉलिटिकल वेपन आहे, त्याला फक्त आपण तुम्ही त्याची प्रोडक्शन करून तुम्ही तुमच्याकडे ठेवा, म्हणजे की समोरच्याला माहिती आहे की तुम्ही ह्याच्याकडे न्यूक्लिअर वेपन्स आहे, ह्याच्याशी तुम्ही काही म्हणजे युद्ध करण्यात ह्याचा उपयोग नाहीये. तर nuclear weapons is a political weapon and भारताच्या प्राईम मिनिस्टरांनी पण ट्विट दिलेलं आहे की this will add to the strategic defence of our country. So basically it's very interesting की he doesn't से की आपण ऑफेन्सिव्ह केपेबिलिटीजला लक्षात घेऊन हे वेपनला डेव्हलप केले, आमच्या सुरक्षासाठी यूज केलेलं आहे.
केलंय. स्वसंरक्षणार्थ आपण हे केलेलं, आपली क्षमता वाढवलेली आहे.
Correct, absolutely, absolutely.
बरोबर. भारत अणुपुरवठादार देशांच्या गटांचं सदस्यत्व मागण्यासाठी किंवा मिळवण्यासाठी प्रयत्नशील आहे, तर या सगळ्या घडामोडींचा त्याच्यावर काही परिणाम होऊ शकतो का?
होऊ शकतो आणि होऊ पण नाही शकत, पण it depends की आपण कसं ते आपली इन्फॉर्मेशन स्ट्रॅटेजी वापरतो. बेसिकली काय झालंय की कुठे ना कुठेतरी आपण खूप डिफेन्सिव्ह होत गेलो आहोत. सिओलमध्ये जी NSGची प्लेनरी मीटिंग झाली तिकडे फक्त चीनच नाही, अनेक देशांनी सुद्धा भारतवर भरपूर म्हणजे क्रिटिसिझम्स केले आणि ऑपोजिशन केलं भारताला फुल टाइम मेंबरशिप देण्यासाठी.
ऑपोजिट, हां.
बेसिकली कुठे ना कुठेतरी आपण एवढं वर्ष रिस्पॉन्सिबली वागलो आहोत. आपण पाकिस्तान सारखे देशांनी जे त्यांचे न्यूक्लिअर टेक्नॉलॉजीला लिबिया, इराण, नॉर्थ कोरिया अशा रोग स्टेट्सना त्यांनी न्यूक्लिअर टेक्नॉलॉजी ट्रान्सफर केली आहे, पण आपण खूप रिस्पॉन्सिबली वागलो आहोत, तरी सुद्धा आपल्यावर असे क्रिटिसिझम्स येतात आणि आंतरराष्ट्रीय समुदायामध्ये आपल्याला कुठे ना कुठेतरी एक डिफेन्सिव्ह मोडमध्ये आपण येऊन जातो. त्याच्या मागचं कारण आहे की आपण आपली इन्फॉर्मेशन स्ट्रॅटेजी किंवा आपली जे आपल्याला जे सांगायचंय ते व्यवस्थित मांडू शकत नाही आहोत. आणि मला वाटतं की आपण आपली केस खूप अग्रेसिव्हली प्रेझेंट केलं पाहिजे टुवर्ड्स the international community आणि सांगितलं पाहिजे की आपलं ट्रॅक रेकॉर्ड खूपच क्लीन आहे, ट्रान्सपरंट आहे. आपले सर्व nuclear power plants are under IAEA safeguard, civilian nuclear program. So I think आपण आपली इन्फॉर्मेशन स्ट्रॅटेजीला कुठे ना कुठेतरी एनहान्स केलं पाहिजे हे मला वाटतं.
बरोबर, आपल्याकडे जे आहे ते आपण व्यवस्थितपणे ठामपणे समोर मांडता आलं पाहिजे की जेणेकरून तो आपला फायदेशीर होईल.
मांडता आलं पाहिजे. Absolutely, absolutely.
बरोबर. आज तुम्ही इथे आलात आणि ॲक्च्युली हा तसा समजायला अवघड विषय असून तुम्ही त्यात सोप्या भाषेत जमेल तसं सांगायचा प्रयत्न केला, त्यासाठी सह्याद्री वाहिनीतर्फे मी आपले आभार मानते. Thank you.
Thank you.